तुम्हाला माहिती आहे का, एका भक्ताच्या श्रद्धेपोटी प्रकट झालेले स्वयंभू महादेव आपल्या गुहागरमध्ये कोणत्या गावात आहेत? श्रावण स्पेशलच्या आजच्या भागात आज आपण भेट देणार आहोत पोमेंडी गावातील श्री सोमेश्वर देवस्थानाला. एका आख्यायिकानुसार शेकडो वर्षापूर्वी पोमेंडी गावात सावरकर नामक एक ब्राह्मण गृहस्थ राहत असे. ते पोमेंडी ते वेळणेश्वर असे पायी प्रवास करून रोज वेळणेश्वराच्या महादेवाची पूजा करायला जात असत. परंतु काही काळांतराने वृद्धापकाळामुळे त्यांना वेळणेश्वराला जाण्यास शक्य होत नसे आणि मग त्यांना महादेवाची पूजा करता यावी म्हणून स्वतः महादेव या पोमेंडी गावात प्रकट झाले आणि त्याच पिंडाचे आताचे रूप म्हणजे श्री सोमेश्वर देवस्थान. या मंदिराचे हल्ली जीर्णोद्धार झालेले असून आता ग्रामदैवत आणि श्री सोमेश्वर हे एकाच ठिकाणी विराजमान आहेत. मंदिरात प्रवेश करताच तुम्हाला श्रीदेव सोमेश्वराच्या पिंडीचे दर्शन होतात आणि या सोमेश्वरावर फक्त पोमेंडी गावच नाही तर इतर पंचक्रोशीतील सर्व गावांचे खूप आस्था आहे. या मंदिरात श्री महालक्ष्मी देवी, श्री मानाई देवी, श्री झोलाई देवी व श्री विठलाई देवी हे ग्रामदैवत सुद्धा विराजमान आहेत. यासोबत हे समोर दिसत असलेले राखणदाराची मूर्ती या गावातील विचारे व इतर ग्रामस्थांचे सदैव राखण करत असते. आणि हो, मंदिराच्या आत बारामाही पाणी असलेली ही छोटीशी विहीर मी प्रथमच गुहागरमधील एखाद्या मंदिरात बघत आहे. या देवस्थानामध्ये महाशिवरात्रीला 7 दिवसाचा अखंड हरिनाम सप्ताह पार पडत असतो आणि आता जागरी पौर्णिमेला येथे मंदिरात देवीचे रूपे लावण्याची पद्धत आहे आणि त्याचसोबत श्रावण सोमवारी देवाला अभिषेक घातले जातात. तर मग तुम्ही या मंदिराला कधी भेट दिलेली आहे का? जर नाही तर या श्रावण महिन्यात नक्कीच या मंदिराला भेट द्या आणि आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका.